रोहित बडवे वेदवाणी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नमस्कार, मी रोहित बडवे, रोहित बडवे वेदवाणी या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ खंडग्रास चंद्रग्रहण या संदर्भात असणार आहे. हे जे ग्रहण आहे हे भारतामध्ये दिसणार आहे, त्याच्यामुळे याचे जे वेध आहेत, या ग्रहणाचा स्पर्श, या ग्रहणाचा मध्य, या ग्रहणाचा मोक्ष, कोणत्या राशींना याचं फल मिळणार आहे, ही सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर तत्पूर्वी तुम्ही रोहित बडवे वेदवाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, समोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला लाईक करा आणि ही माहिती तुम्हाला जर छान वाटली, आवडली तर तुम्ही ही माहिती आपल्या आप्तेष्टांना, नातेवाईकांना, मित्रांना, घरातल्यांनाही ऐकवा. धन्यवाद. चला तर मग आज आपल्या व्हिडिओला आपण सुरू करूया. आश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच अठ्ठावीस दहा दोन हजार तेवीस वार शनिवार या दिवशी आपल्याला खंडग्रास चंद्रग्रहण हे पाहायला मिळणार आहे. हे जे ग्रहण आहे भारतामध्ये दिसणार आहे. आता हे ग्रहण भारतासह सर्वत्र खंडग्रास दिसणार आहे. आता हे ग्रहण कोणकोणत्या प्रदेशामध्ये दिसणार आहे ते तुम्हाला सांगतो. भारतासह संपूर्ण आशिया, ऑस्ट्रेलिया, रशिया, संपूर्ण युरोप, संपूर्ण आफ्रिका खंड या प्रदेशात ग्रहण दिसणार आहे. येत्या अठ्ठावीस दहा दोन हजार तेवीस वार शनिवार म्हणजेच अठ्ठावीसची रात्र आणि एकोणतीसची जी पहाट असणार आहे या दरम्यान हे ग्रहण आपल्याला दिसणार आहे. आता या ग्रहणाचा जो पुण्यकाल आहे तो कसा आहे तो मी सांगतो. ग्रहण स्पर्शापासून ग्रहण मोक्षापर्यंत पुण्यकाल आहे. या ग्रहणाचे जे वेध आहेत, हे ग्रहण रात्रीच्या तिसऱ्या प्रहरात असल्यानं तीन प्रहर आधी म्हणजेच शनिवारी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजून चौदा मिनिटापासून ग्रहणाचे वेध आपल्याला पाळावे लागणार आहेत. बाल, वृद्ध, अशक्त, आजारी व्यक्ती आणि गर्भवती यांनी शनिवारी सायंकाळी सात वाजून एक्केचाळीस मिनिटापासून हे वेध पाळायचे. वेदामध्ये भोजन करू नये, स्नान, जप, देवपूजा, श्राद्ध इत्यादी करता येतील. तसेच पाणी पिणे, झोपणे, मलमूत्रोत्सर्ग करता येईल. ग्रहण पर्व काळात म्हणजेच रात्री एक वाजून पाच मिनिटापासून ते दोन वाजून तेवीस मिनिटं या काळामध्ये पाणी पिणे, झोपणे, मलमूत्रोत्सर्ग करणे ही कर्मे करू नयेत.
हे जे ग्रहण आहे याचा जो स्पर्श होणार आहे हा एक वाजून पाच मिनिटांनी म्हणजेच एकोणतीस तारीख लागलेली असेल. याचा जो मध्य आहे रात्री एक वाजून चौवेचाळीस मिनिटं आणि या ग्रहणाचा जो मोक्ष आहे हा रात्री दोन वाजून तेवीस मिनिटं. हा ग्रहण पर्वकाल जो आहे एक तास अठरा मिनिटाचा आहे. या ग्रहणात काय कृत्य करावेत? ग्रहण स्पर्श होताच स्नान करावे. पर्वकालामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेल्या मंत्रांचे पुनश्चरण चंद्रग्रहणात करावे. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहण कालामध्ये पर्वकालामध्ये झोप, मलमूत्रोत्सर्ग, अभ्यंग स्नान, भोजन, कामविषयक सेवन ही कर्मे करू नयेत. औषध असता ग्रहण कालामध्ये ग्रहणासंबंधी स्नान दान करण्याची शुद्धी असते. ग्रहणाचे राशी परत्वे फल मी तुम्हाला सांगतो. मिथुन राशी, कर्क राशी, वृश्चिक राशी, कुंभ राशी या राशींना शुभफल सांगितलं आहे. सिंह, तुला, धनु, मीन या राशींना मिश्रफल, मेष, वृषभ, कन्या आणि मकर या राशींना अनिष्ट फल आहे. ज्या राशींना अनिष्ट आहे त्या राशींच्या व्यक्तींनी आणि गर्भवतींनी हे ग्रहण पाहू नये. पद्धतीनं खंडग्रास चंद्रग्रहण जे आहे याची माहिती मी आता तुम्हाला दिली आहे. तरी एकदा परत एकदा ही माहिती सांगतो की हे जे ग्रहण आहे याचे वेध दुपारी तीन वाजून चौदा मिनिटापासून पाळावेला सांगितलेले आहेत. दुसरा जो वेधाचा जो वेळ आहे तो वेळ आहे सात वाजून एक्केचाळीस मिनिटापासून संध्याकाळी आणि हे ग्रहण लागणार आहे रात्री एक वाजून पाच मिनिटांनी. त्याचा मध्य असणार एक वाजून चौवेचाळीस मिनिटांनी आणि त्याचा मोक्ष होणार आहे दोन वाजून तेवीस मिनिटांना, म्हणजे एक तास अठरा मिनिटं खंडग्रास चंद्रग्रहण असणार आहे. ते या पद्धतीनं आपण जर तुम्हाला आवडले असेल ही इतरांनाही पोहोचवा आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. राम कृष्ण हरी.